राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक प्रमुख मोहन भागवत यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी पंचवटी येथील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यासमोर समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे, तेजश्री काटे, शरद मंडलिक, शंतनू शिंदे, भास्कर जेजूरकर यांच्यासह उपस्थितांनी निषेधार्थ घोषणा दिल्या.
काल सरसंघचालक अ, मोहन भागवतजी यांनी पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही टिळकांनी शोधली होती. पण आज आम्ही महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आम्ही भागवत साहेबांना हे सांगू इच्छितो की अठराशे चौऱ्याहत्तर साली क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी रायगडवर जाऊन ही मा- छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी तिथं शोधून व सार्वजनिक शिवजन्मोत्सव हे चालू केलं होतं अठराशे चौऱ्याहत्तर साली व तेव्हापासून ते सु- चालू झालेलं आहे. हे इतिहासात त्याची नोंद आहे. याची त्यांनी हे करून आम्ही आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने नाशिक शहरात त्यांचा जाहीर निषेध करतोय.
आपलं सर आर एस एसचं काम अगदी योग्य चालू आहे आणि हिंदू राष्ट्र वाचवण्याचं काम आपण करताय, पण ह्या छोट्या मोठ्या गोष्टी करून आपण कुठेही जा छोट्या मोठ्या जातीमध्ये भेदभाव न करता जो इतिहास झाला तो पक्का राहू द्या. इतिहासाची नोंद जी आहे ती महात्मा ज्योतिराव फुले यांनीच शिव समाधी शोधलेली आहे आणि ती शिवजयंती त्यांच्यापासूनच सुरुवात झालेली आहे, हा इतिहास आहे. तरी आपण याच्या पुढे वक्तव्य करताना कुठल्याही प्रकारच्या छोट्या मोठ्या जातीला कुठेही डंक अ, कमी न लेखता आपण आपलं कार्य करत राहावे ही नम्र विनंती. या वक्तव्याचा आम्ही आपण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले नाशिक जयंती उत्सव समितीतर्फे आपला जाहीर निषेध करतो आहोत. धन्यवाद.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक मोहन भागवत यांनी रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी लोकमान्य टिळकांनी शोधून काढलेली आणि शिवजयंती उत्सव सुरू केला असे विधान केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुखांनी रायगडाबद्दल बोलताना इतिहासाची माहिती घ्यायला हवी होती. अठराशे अठराला रायगड इंग्रजांनी जिंकला. त्यानंतर अठराशे एकोणसत्तरला महात्मा ज्योतिराव फुले हे रायगड किल्ल्यावर गेले. तेथे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला. यानंतर महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा लिहिला. महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड येथील समाधीच्या जीर्णोद्धार चळवळ सुरू केली. हे सर्व संदर्भ जवळपास सर्वच इतिहासकारांच्या पुस्तकामध्ये सापडतात. याचा अभ्यास करून मोहन भागवतांनी वक्तव्य करायला पाहिजे होते. यावेळी तेजश्री काटे, शरद मंडलिक, शंतनू शिंदे, भास्कर जेजूरकर, सतीश गायकवाड, रामेश्वर साबळे, किशोर भास्कर, सचिन खोडे, रवींद्र शिंदे, महेश ढोले, संदीप खैरे, नाना पवार, विनोद डोके, रमेश गीते, ज्ञानेश्वर सोमासे, सुभाष काटे, शरद अभंग, दादाजी आयरे आदीसह महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.